हाय, कशा आहात सगळी? आज मी ना कुरवडे तळाय घेतलेत. आज जन्माष्टमी आहे, त्याच्यामुळं भरपूर स्वयंपाक केलेला. तर आज कुरवडी पापड तळायलाच लागते. पापड काही उडदाचे नाही तळत, पण सोमवारी खात नाही, त्याच्यामुळं कुरवडे तळाय घेतले. आणि शिवमच्या आवडीचे सगळे पदार्थ बनवले आज मी. शिवमला आमच्या मटकीची भाजी खूप आवडते, तर बघू शकता मटकीची भाजी त्याच्या आवडीची केली. तर वरण पण त्याच्या आवडीचंच केले मस्तपैकी. त्याला फक्त लसणाला फोडणी घातलेलं वरण खूप आवडतं, म्हणून बनवले वरण पण. आणि इकडं प्रसादासाठी शिरा केला आहे, दाखव इकडं. छान झालं शिरा पण. प्रसादासाठी शिरा पण केला आहे. आज उपास सोडायचा नाही, त्याच्यामुळं आज जन्माष्टमीचा त्यासाठी मी शिरा पण बनवला. आणि जास्त काय बनवलं नाही, पण बनवलं बऱ्यापैकी. एक चपाती बनवलेत, मस्त झालं आहे स्वयंपाक आता. आणि कुरवडे तळाय घेतलेत. आपल्याकडे सोमवारी उडदाचे पापड खात नाहीत, त्याच्यामुळं आज गव्हाच्या कुरवड्याच घेतले तळायला. आणि ह्या वर्षी मी गव्हाच्या कुरवड्या भरपूर उन्हाळ्यात बनवलेल्या आणि थोड्याफार विकल्या पण, जशी ऑर्डर मागितली, कोणी मागितलं तर मी दिल्या. आणि त्यातल्याच राहिल्यात. छान फुगतायत, बघू शकता तुम्ही. एकच टाकायला लागते कारण फुगतायत खूप. तिथं दाखवा, एका टायमाला एकच टाकते मी, फुगतंय भरपूर. आणि आता शिवम आणि सुहानी जेवणार आहेत. शिवमचे पप्पा गेले ड्युटीला, ते आल्यानंतर आम्ही 11-12 नंतर जेवणार. मुलांना भूक लागते, त्याच्यामुळं स्वयंपाक करून घेतला मी आधी. सगळा स्वयंपाक झाला आहे माझा, फक्त हेच राहिलं होतं तळायचं. ते शिवमसाठी म्हणलं चला आता तळूया, मग तो जेवायला बसेल. आणि किचनमध्ये खूप गरम पण व्हायला लागले मला स्वयंपाक म्हणून. तर मग आज छोटासा व्हिडिओ बनवला मी. सगळ्यांना बाय बाय. काल चपात्या बनवल्या त्या आज काय काय बनवलं दाखवलं. बाय. उद्या एक नवीन व्हिडिओ घेऊन येईन.